इच्छिते की वाड्यामध्ये आम्ही सखी मंच चालू करून पाच वर्ष ह्या वर्षी पूर्ण झालेले आहे. आणि सुरुवातीला आम्ही जेव्हा ठरवलं की सखी मंच चालू करायचं तेव्हा आम्ही म्हणजे विचारलं खूप जणांना की काय वाड्यातल्या महिला आपण करायचं का, पण सगळ्यांचं निगेटिव्ह फीडबॅक आलेला की वाड्यामध्ये काहीही होणार नाही, दोन प्रोग्राम होतील नंतर सगळं बंद होईल. पण तेव्हा पाटील सरांनी आम्हाला गाईड केलं की तुम्ही करा, तुमची इच्छा आहे ना तुम्ही करा, तुम्हाला जो सपोर्ट लागेल तो मी करेल, तुम्ही करा. आणि आम्ही पहिला प्रोग्राम ठेवला, पण त्याच्या तेव्हा अवघ्या पन्नास महिला होत्या, पण तो प्रोग्राम झाल्यानंतर आमच्या आता अडीचशे महिला आहेत सखी मंचामध्ये. आम्ही प्रत्येक कार्यक्रम आम्ही काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करतो. आणि मुळात सांगायचं झालं तर वाड्यातल्या महिलांची महिलांबद्दल जे मत होतं ते टोटली रॉंग आहे. आता पूर्ण ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये एकच म्हणलं जातं की वाड्यातल्या महिला बेस्ट आहेत, का खूप एन्जॉय करतात तुमचा प्रत्येक इव्हेंट. आमच्या समाजाचे पण आता कार्यक्रम झाले तेव्हा पण तेच म्हणणं झालं की आणि त्यांचा सपोर्ट असतो मुळात. तर मी आता आम्हाला वाटलं पण नव्हतं हे जेव्हा थायलंडला जायचं, जेव्हा आम्ही आता आमचा लास्ट प्रोग्राम होता एक उन्हाळ दिवस म्हणून, आणि आम्ही रिसॉर्टला गेलेलो, मांडवा रिसॉर्टला, तेव्हा त्यांच्याशी बोलताना आलं की आम्ही थायलंडला ट्रिप काढतो असं. तर म्हणलं बघा तुम्हाला यायचं असेल तर, तर त्यांना पण शुअरिटी नव्हती, त्यांना वाटलं प्रिया किती दहा जणी घेऊन येईल आणि आज सत्तर जणी आहेत. आणि त्यांनी पंचवीस जणी म्हणाल्या की आम्ही पंचवीस जणी, तेव्हा पण मला पण पण एवढा उत्स्फूर्त की आम्ही सांगितलं की आता बस झालं, आता आपण नेक्स्ट ट्रिप अरेंज करूया, कारण की एवढं मॅनेज पण झालं पाहिजे. आणि पासपोर्टचा आमचा सगळ्यांसाठी खूप मोठा टास्क होता. कोणाचाही आधार कार्डवर नाव वेगळं, पॅन कार्डवर वेगळं, नाव चेंज नव्हतं, सगळं चेंज केलं. तुमच्याकडून पण पोलीस स्टेशनमधून भरपूर सपोर्ट मिळाला. आता ज्या राहिल्यात महिलांना त्यांचं पण काढायचं तेव्हा पण तुमची सपोर्ट लागेल. तर अशा प्रकारे आता आमचे हा पन्नासावा प्रोग्राम आहे. आम्ही वर्षातनं दहा प्रोग्राम करतो आणि मग त्याच्यामध्ये आम्ही जसं एंटरटेनमेंट पण असते त्याच्या जोडीला आम्ही थोडंफार, पण most probably seventy percent entertainment असते, कारण की त्या घरी सगळ्याच करतात, सगळ्याच शिकल्यात. आणि मुळात याच्यामध्ये कुठलाही आम्ही अजूनपर्यंत राजकीय पक्ष अटॅच केलेला नाहीये. शिवाय कोणतंही म्हणजे ह्याच कास्टची किंवा त्याच, आता ह्या याच्यामध्ये सगळ्या कास्टच्या महिला आहेत. आणि प्रत्येक म्हणजे एज्युकेशन वाईज पण की भाजी विकणारी महिलेपासून ते डॉक्टर, इंजिनियर, सर्व्हिस, घरी मदत करणारी घरकाम, सगळ्या महिला याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. आणि याचं सगळं श्रेय सर्व महिलांना जातं. आता या सीमाताई आपल्या एच आर आहेत, पण म्हणजे आज त्या त्यांचं कॅन्सल झालं थायलंडला येणं, पण त्या खास सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी इकडे आल्या. हीच आमची पॉझिटिव्हिटी आहे की आम्ही सगळे एकत्र आहोत. Thank you so much. मनोगत.